पत्नीच्या चारित्र्यावर संशय आला आणि पती अचानक बेडरूममध्ये शिरला. सोशल मीडियावर दररोज नवनवीन व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ लोकांना हसवतात तर काही व्हिडिओ आपल्याला विचार करायला लावतात. पण सध्या एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, जो पाहून नेटकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. या व्हिडिओमध्ये एका नवऱ्याने आपल्या पत्नीला प्रियकरासोबत बेडवर लपून बसलेल्या असताना रंगेहात पकडले आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्यामुळे पतीने अचानक बेडरूममध्ये जाऊन तपासणी केली. पत्नी आणि तिचा प्रियकर तेथे नव्हते. मात्र बेडमधील चादर विचित्र पद्धतीने फुगलेली दिसली. त्यामुळे नवऱ्याला संशय आला आणि त्याने काही लोकांच्या मदतीने बेड उघडला. बेड उघडताच आतमध्ये लपून बसलेल्या एका तरुणाला पाहून सगळ्यांनाच धक्का बसला. हा तरुण त्याच्या पत्नीचा प्रियकरच होता. नवऱ्याने त्याला बाहेर काढले आणि त्याची चौकशी केली. पतीला आपल्या घरात पत्नीचा प्रियकर आढळल्यामुळे त्याचा राग अनावर झाला. व्हिडिओमध्ये पती आणि त्याच्यासोबत असलेले काही लोक त्या तरुणाला बेडच्या बाहेर काढून मारहाण करताना दिसत आहे. काही जण त्याला काठीने मारत आहे तर काही जण ओरडत आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अनेकांनी हा व्हिडिओ पाहिला असून त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे. आधीच प्रेमसंबंध असतील तर लग्न का करता, असा सवाल एका युजरने विचारला आहे. तर दुसऱ्या एका युजरने अरे हा तर माझ्या गावचा आहे असे म्हटले आहे. आतापर्यंत 7 लाखाहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.